आज आपण बनवणार आहोत चिकन. तर मी कांदा भाजला आहे एका बाजूला, एका बाजूला खोबरं भाजलं आहे. तुम्हाला असं वाटेल जळालेलं खोबरं आहे, पण ते व्हिडिओमध्ये जरा काळपट दिसते. आता हे एका बाजूला सारलं की त्याच्यामध्येच थोडं टॅमॅटो टाकायचं, हे थोडं अद्रक लसूण कोथिंबीर हे सगळं टाकायचं. म्हणजे ह्याला पण असा चटका बसला ना तेलाचा तर भाजी अशी पांढरी होत नाही आणि काळ्या मसाल्याचा रस्सा होतो. हे सगळं एकत्र भाजून घ्यायचं. ह्यात काय टाकले, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, टॅमॅटो, कोथिंबीर हे एकत्र करून हे भाजलं. भाजल्यानंतर काय होतं आपल्याला, जेव्हा आपण चिकन बनवायला जातो तर आपल्याला जास्त फ्राय करायची गरज नसते मसाल्याला आणि चव लागते, एक जीव होतो. हे हे ताटात काढून घेते. हे मसाला गार झाला आहे तर मिक्सरमध्ये घ्यायचा, बारीक करून घ्यायचा. हे बघ मसाला बारीक झाला आहे. पातेले ठेवले गरम करायला. एक आळणी पाणी करतो बघा आपण चिकनचं. चिकन पहिले शिजवून घेतो हळद मीठ टाकून. चिकन कढी कशी बनवायची पाच प्रकारची तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेन. आता हा पहिला प्रकार आहे. बघा हे चिकन धुवून चांगलं स्वच्छ घेतलं, ह्याला हळद मीठ लावून घेतली. थोडी हळद टाकायची कलर येण्यासाठी, चांगलं ते चांगला मसाला हे हलवून घ्यायचा. आपण भाजलेला मसाला आहे त्यामुळे हे बारीक गॅसवर थोडाच भाजायचा, जास्त भाजायचा नाही. आपण तर ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलंच आहे, पण मसाल्याला चव यावी म्हणून थोडं मीठ टाकायचं. हे चिकन ओतून हे पाच मिनिट चांगलं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं. त्याच्यावर झाकण टाकायचं, थोडंसं बारीक गॅस करायचा. थोडंसं तर खोलते, चांगलं वाफेवर शिजलेलं असणार आहे. त्याला आणखी पाणी सुटले, अजून अजून शिजते. आणि जास्त बोनलेस नाही आणायचं चिकन, मिक्स आणायचं. तर वाफेनं तुम्हाला दिसत नाही.
मसाल्याचं तेल सुटलं आहे आणि चिकनचं पण तेल सुटलं आहे. आता म्हणाल की मसाल्याचं तेल कसं काय, कारण आपण मसाला जेव्हा भाजतो ना तर थोडंसं त्याला तेल टाकतो, त्यामुळे ते मसाल्यात तेल राहतं. आता हे जरा थोडंसं अजून थोडं झाकून ठेवायचं आणि पाणी थंड वाटायचं नाही, गरम करून वाटायचं. थोडं वाफेवर ठेवायचं अजून. जेवढं तुम्ही बारीक गॅसवर हे चिकन शिजवाल तेवढं त्या चिकनमध्ये आता हा सगळा आर्क उतरतो, मसाला, मीठ, हळद, तेव्हा ते चिकनचे पीस खायला टेस्ट लागतात. बदा बदा पाणी ओतलं की चिकन एकीकडं मसाला एकीकडं होतो. त्यामुळे जेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये आर्क उतरवाल तेवढं आर्क उतरवायचा आहे बघा. थोडं पाणी टाकून वरती ठेवायचं, थोडं शिजू द्यायचं. चांगलं शिजलं आहे बघा, तेल सुटले चांगलं. आता हे शिजले हे बघा, लगेच जप्त सुटतंय. हे चांगलं वाफेवर शिजलंय. आता त्याच्यामध्ये चिकन मसाला, धना पावडर, काळा मसाला, मिरची पावडर आणि कोथिंबीर हे आपण सगळं एकत्र करायचं आणि मसाल्यामध्ये सगळं टाकून द्यायचं. कलर सुटतो आपोआप. कोथिंबीर नाही टाकायची आता. बारीक गॅसवर चांगलं एकजीव तिखट मीठ सगळं एकत्र करायचं. त्याच्यावरती पाणी ठेवायचं आणि आता गरम पाणी जसं जसं होईल तसं तसं गरम पाणी टाकायचं. हे मसाल्याचं पाणी आहे म्हणून टाकलं आहे. जसं तुम्हाला रस्सा पाहिजे त्या पद्धतीनं पाणी टाकत जावा. गरम पाणी झाले जसं लागेल तसं टाका. त्यावर अजून गरम पाणी ठेवा. मगाशीच मी लागेल तसं पाणी ओतलं, मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकलं मी. बघा काळ्या मसाल्याचा रस्सा आपण ते सगळं भाजल्यामुळं आणि ह्या पद्धतीनं चिकन त्यात मसाल्यामध्ये फ्राय केल्यामुळं ह्याला तरी सुटली. आपल्या आपल्या आवडीनुसार पाणी टाका किंवा मसाला ठेवा. आता ही मी कढी केली आणि इथे असा मसाला पण केला. एका मसाल्यामध्ये मी दोन भाज्या केल्यात, एक ही चिकन करी आणि हे सुके फ्राय. त्यातनंच फ्राय काढलं, फ्राय आणि नंतर वरने कोथिंबीर टाका, कारण आपण वाटण्यात पण कोथिंबीर घेतली. हे चिकनची कढी आणि हा झणझणीत चिकन मसाला. दोन प्रकारचे, एक मसाला आणि काळ्या मसाल्याचा रस्सा बनवला. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you.